अनमोल दागिना. कशाला काळजी करतेस, वेळ आली की सगळं होईल नीट. आणि हो, नको एवढी काटकसर करत जाऊ अगं. दागिन्यांचं एवढं काय घेऊन बसलीस तू? मला नाही आवडत ते दागिने अंगभर घालायला आणि चोराच्या भीतीने ते मिरवायचे. तुझा जमाना गेला आता. डोळे उघड, समोर जग पाहा, किती सुंदर आहे, मस्त राहा, तुझं आयुष्य पण एन्जॉय कर गं. तुला आणि बाबांना सगळं जग फिरवून आणणार आहे मी. सगळे सुख तुझ्या पायाशी उभे करणार. मगच मी लग्न करणार. मी मुलगी असले म्हणून काय झालं, माझी पण जबाबदारी आहे ना. आता मला फक्त माझ्या करिअरकडे लक्ष केंद्रित करू दे. तू नको चिंता करूस. वेळ आली की सगळं होईल नीट. रिया एवढीशी मुलगी आज आईची आई होऊन आईला समजावत होती. श्रीकांत मात्र शांतच असायचा. त्याला माहिती होतं, रिया म्हणजेच लाखमोलाचा दागिना आहे. रिया आता लग्नाच्या वयाची झाली होती. पाहू पाहूपर्यंत दिवस जातील म्हणून स्मिता तिच्या लग्नासाठी मागे लागलेली होती. शेवटी आईच होती ना ती. आजूबाजूचे नातेवाईक होतेच भर घालायला. मग रियाला शिकवायचे होते, स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. त्यामुळे एवढ्यात काही तिचा लग्नाचा विचार नव्हता. त्यामुळे वायफळ चर्चेतील इंटरेस्टही नव्हता. स्मिता एकच वाक्य म्हणायची, शिक तू, पण लग्नानंतर पण शिकू शकतेस ना? आमची काळजी कमी होईल गं. पण रिया मात्र तिच्या मतावर ठाम अडकलेली आणि स्मिता मात्र कायम काळजीत गुंतलेली. आजूबाजूच्या पोरी लग्न करून जात होत्या आणि सांसारिक होत होत्या. 8 दिवसापूर्वीच रियाच्या एका मैत्रिणीचं लग्न झालं होतं खूप थाटामाटात. लग्नात किलोभर सोनं घातलं असेल तिच्या अंगावर. प्रत्येक विधीला एक दागिना तिची आई पोरीच्या अंगावर चढवत होती. देखावा खूप. असो. त्याच्याबरोबरच म्हणून स्मिताने सुस्कारा सोडला. आपली तर काहीच तयारी नाही रियाच्या लग्नासाठी. श्रीकांत तर काहीच मनावर घेत नाही. तिला आठवले, रिया झाली तेव्हा सासरे श्रीकांतला म्हणाले, श्रीकांत, मुलगी झाली रे बाबा. आता हुंड्याच्या तयारीला लागा. स्मिताला खूप वाईट वाटले. बाबा झालास म्हणून अभिनंदन करायचे सोडून तिसरंच काहीतरी चालू होतं त्यांचं. पण श्रीकांत खूप खुश होता. माझी पहिली बेटी धनाची पेटी म्हणून निरागस चेहऱ्यात गुंतून गेला. तिची हौसमौज, लाड पुरवण्यात तो गुंग असायचा. रिया मुळातच खूप हुशार व चुणचुणीत मुलगी होती. नवनवीन गोष्टी चाणाक्षपणे शिकण्याकडे तिचा कल असायचा. खूप जिज्ञासू होती. सुसंस्कारात हळूहळू रिया वाढत होती. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसेच काहीसे. शिक्षण क्षेत्रात तिची भरारी नेहमीच वेगळीच चुणूक दाखवायची. मेरिट कधी सोडले नाही रियाने. वेगवेगळी प्रावीण्यपदक, प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफीने तिचे शोकेस नुसतं भरून गेलं होतं. श्रीकांत म्हणायचा, बस तिचं स्वप्न साकार करायचं म्हणून मग तिच्या लग्नासाठी साठवणूक वगैरे तो करत बसलाच नाही.
तिचे दैदिप्यमान यश हाच तिचा मौल्यवान दागिना असे तो स्मिताला सांगायचा. होईल गं सगळं, नको काळजी करूस. पण हिचं आपलं एकच, की थोडे पैसे गाठीशी असायला हवे. पोरीचं लग्न करायचं, चार दागिने तर घालावे लागतील लाजेखातर. नुसती पदव्या, प्रशस्तिपत्रं, ट्रॉफ्या गळ्यात घालून उभी राहणार आहे का बोहल्यावर? स्मिता शांत, शांत, नको ब्लडप्रेशर वाढवून घेऊस. मी आहे ना, मग शांत राहा. श्रीकांत तिला समजावून सांगायचा. श्रीकांतच्या शांततेच्या सुरांनी परत स्मितातली आई जागी व्हायची. याला तर काहीच पडले नाही. पोरीचा बाप आहेस ना तू. वरसंशोधनाला चपला झिजवाव्या लागतात रे. श्रीकांत हे शांतपणे घ्यायचा. स्मिता स्वतःशीच चिडचिड करायची. आता मलाच पाऊल उचलायला पाहिजे. यांचा काहीच उपयोग नाही. उद्या वय वाढलं तर लग्नाच्या बाजारात नुसतं शिक्षणाला पण कोणी विचारणार नाही. पहिला प्रश्न दागिन्यांचा. एकही छोटा मोठा दागिना करून ठेवला नाही. सोनं स्वस्त झालं की घेऊ. कित्येकदा म्हणायचे घेऊन ठेवूयात काहीतरी रियासाठी, पण कधी मनावर घेतलंच नाही या बाबानं. सेव्हिंग पण नाही, सतत तिच्या शिक्षणावर खर्च. काय तर म्हणे शिक्षण हाच अनमोल दागिना आहे. बाजारात त्याची किंमत चढतच राहणार, कधीच स्वस्त होणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न सोन्याच्या दागिन्यांचा, जेव्हा लग्न करायचं तेव्हा बघू दागिने. श्रीकांतचे उत्तर ठरलेलेच असायचे. शेवटी स्मितानेच ठरवलं, माझेच दागिने देईल तिला. माझ्या बाबांनी कन्यादानात दिलेले आहेत. टोपलंभर नाही पण वाडगाभर नक्कीच आहेत. मला तरी कुठे मिरवायचे आहेत ते घालून. एक चिंता तिने स्वतःचीच समजूत घालून मिटवली. दिवस सरत होते. रियाने आपल्या हुशारीने पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केले. PhD करण्याची तिची इच्छा होती आणि इतक्यात सोने पे सुहागा. अचानक शेवटच्या वर्षाच्या प्लेसमेंटसाठी आलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीने तिला अलगद उचलले. गलेलठ्ठ पॅकेज तिच्या हातात ठेवला. भल्या मोठ्या पोस्टची ऑफर आणि बऱ्याच सुखसुविधांसहित आणि USला पोस्टिंग. सोबत ती PhD पण करू शकणार होती. कंपनीने तिला मुभा दिली होती. ती अपॉइंटमेंट लेटर घेऊन धावतच घरी आली. दारावरच्या बेलवरचा हात तिने दार उघडेपर्यंत काढलाच नाही. दार उघडताच कडकडून आईला मिठी मारली. आई, आता लाग लग्नाच्या तयारीला. बाबा, तुम्ही मात्र मला मदत करा हो. USला जावे लागणार आहे ना मला. आणि तिने तिचे अपॉइंटमेंट लेटर तिच्या बाबांच्या हातात ठेवले. श्रीकांतने ते मोठ्याने वाचले. बापरे रिया, खरंच हा अनमोल दागिना आता लग्नाच्या बाजारात दिमाखाने मिरवणार बरं का. म्हणत स्मिताने देवासमोर साखर ठेवली. पावलास रे बाबा, लेक लग्नाला तयार झाली म्हणून देवाला हात जोडून नमस्कार केला. आता हा मोठा दागिना आणि इतर छोट्या मोठ्या प्रशस्तिपत्रकाचे दागिने रियाच्या व्यक्तिमत्वावर नक्कीच शोभून दिसणार ना स्मिताबाई? मग कधी जायचे सोने खरेदीला बोला?
श्रीकांतने तिला कोपरखिळी मारली. यात शंकाच नाही. माझी लाडकी लेक तिच्या लग्नात तिच्याच कर्तबगारीवर कमावलेला अनमोल दागिना तिची शोभा नक्कीच वाढवणार हो श्रीकांतराव. आणि ते प्रावीण्यपदके आणि मोठमोठ्या ट्रॉफ्या, इतर पद्मभूषण हे या नववधूची आणखीच शोभा वाढवतील बरं का. हा हिरा आमच्या आशुतोषच्या जीवनात परफेक्ट बसतो आहे. हो, चालेल ना तुम्हाला? दारात देशमुख मंडळी उभी होती. लाखमोलाचे स्थळ रियासाठी चालून आले होते. त्यांचा आशुतोषपण एक अनमोल रत्नच होता. देखणा, यशवंत, कीर्तिवंत. अस्सल मोत्याला आपल्या अस्सलपणाचा व तेज टिकवायचे असेल तर शिंपल्यात कोंडून सागराच्या तळाशी दडून राहावं लागतं हो. तेव्हा मोती अबाधित राहतो. आलं का लक्षात श्रीकांतराव? देशमुखांनी श्रीकांतला डोळा मारत आशुतोषकडे चोरटा कटाक्ष टाकला. स्मिता आज स्वतःला चिमटा काढत होती. शेवटी शिक्षण हा अनमोल दागिना आहे. त्याला चोरताही येत नाही आणि अंगभर घालून मिरवण्याची गरजही नाही. तिजोरीत कुलपात ठेवायचीही गरज नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.